या कुचक्या सडक्या डोक्याच्या लोकांचा निषेध करत राहतील. आणि साला घुसेगा घुसेगा म्हणजे त्यांच्यावर बोलून माझ्या शब्दांची वाफ मी का वाया घालवू? पण मला उद्धव ठाकरेंना विचारायचं आहे, अरे काय होतास तू, काय झालास तू, अरे असा कसा वाया गेलास तू? मला आठवतो तो दिवस ज्या दिवशी काँग्रेसचा तो एक नेता, काय नाव, मणिशंकर, ज्याच्यात मणी नाही शंकरही नाही, स्वातंत्र्यवीर सावरकरांना ज्या दिवशी अशाच प्रकारे माफीवीर तो बोलला होता आणि पाटी काढली होती, हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्वतः जोडा घेऊन निघाले आणि मणिशंकर अय्यरच्या थोबाडीत जोडा मारला होता. सांगताना त्यांचं नाव, म्हणताना माझ्या वडिलांना पळवलं. अरे मग वडिलांचे विचार गेले कुठे? तुमच्या वडिलांचे विचार गेले कुठे? त्यांची कृती गेली कुठे? तुम्ही त्यांची कृती सोडून दिली म्हणून आम्हाला आता मैदानात उतरावं लागतंय, आमच्या एकनाथ शिंदेंना मैदानात उतरावं लागतंय. कारण वारसा जन्माने मिळत नाही, वारसा कर्माने मिळत असतो, कर्माने. तुम्ही मुख्यमंत्री असताना काँग्रेसच्या मुखपत्राने त्या ठिकाणी एक लेख छापला आणि त्या लेखामध्ये काय म्हटलं? म्हणाले स्वातंत्र्यवीर साव-, वीर, स्वातंत्र्यवीर नाही, माफीवीर, आणि सावरकरांनी बलात्कार केला होता, सावरकर समलैंगिक होते. इतकं भयानक त्या ठिकाणी लिहिलं. यांना खुर्चीची चिंता होती, साधा निषेध देखील केला नाही, साधा निषेध देखील केला नाही. त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसले. आणि यांचे बाळराजे ते ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये येऊन सावरकरांना शिव्या देत होते त्यावेळी त्यांच्या गळ्यात गळा भेट घालून त्यांच्यासोबत पायी पायी चालले होते. म्हणून म्हटलं कोण होतास तू, काय झालास तू? खरं म्हणजे मला आश्चर्य वाटतं यांचं कसं आहे बघा, हे.